कृष्ण हरी माऊली. 178वा युगराज श्री संत गंगागिरीजी महाराजांचा हा सप्ताह होतोय सप्तकृषीमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि नगर जिल्ह्याच्या अहिल्यानगरच्या बाउंड्रीवरती जो आपण म्हणतोय गोदावरीच्या तीरावर सप्तकृषी म्हणजे 7 गावांपेक्षा अधिक गावांचा जिथं संपर्क आहे, सहवास आहे, अशा ठिकाणी हा सप्ताह होतोय. तर आपल्यासोबत सरला बेटाचे विश्वस्त आहेत मधुकर महाराज आहेत. आपण मागच्याही वेळेला त्यांच्याकडून सप्ताहाचं संपूर्ण नियोजन घेतलं होतं. तर आत्ता सप्ताह सुरू होणार आहे, तत्पूर्वीची काय स्थिती आहे आणि या सप्ताहामध्ये कशा कशा पद्धतीनं पूर्ण नियोजन आखलं जातं, कारण अन्नदान असेल, भाविकांची सेवा असेल, वारकऱ्यांचा सहवास असेल, अखंड हरिणाम असेल, सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. तर इथपासून इथपर्यंत सप्ताहाची निगडीत असलेली संपूर्ण माहिती भाविकांना द्या.
या वर्षीचा सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शनिदेवगाव म्हणजे गंगेच्या तीराला असणारं गाव आहे. या निमित्ताने अहिल्यानगर आसन, संभाजीनगर आसन या दोन्ही जिल्ह्याचा एक मध्यावर पॉईंट आहे. म्हणजे गंगेच्या कडाला होणारा सप्ताह आहे. म्हणजे 178 वर्षा पासून जी परंपरा चालू झालेली आहे, यावर्षी योग 178 वर्षानंतर आतापर्यंत बेटामध्ये सप्ताह झाला, पण गंगेच्या कडाला पहिल्यांदाच होतोय. हे योग म्हणजे एक ऐतिहासिक योग आहे, 178 वर्षानंतर आलेला. आणि शनिदेव आणि सप्तकृषी म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातले 2-3 गावं आणि संभाजीनगर जिल्ह्यातले 2-3 गावं असं सर्व एकत्र येऊन, आणि आताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांची पण इच्छा या परिसरात सप्ताह होण्याची होती. तर योगायोगाने ह्यावर्षी सर्व सप्तकृषीतले गाव आणि सर्व तरुण युवक आणि सर्व ग्रामस्थांची इच्छा होती, पण महाराजांनी निर्णय घेतला की यावर्षी यांना सप्ताह द्यायचा, म्हणून अगदी जोमाने तयारी चालू आहे. गेले 4 ते 5 महिन्यापासून हे गावं जी कमिटी रात्रंदिवस कष्ट करून जो 250-300 एकराचा जो ग्राउंड स्वच्छता केली, भजन मंडपची जागा असेल, कृषी प्रदर्शनची जागा असेल, भोजनालयाची जागा असेल, किचनची जागा असेल, लोकांना प्रसाद घेण्याची व्यवस्था कशी असली पाहिजे, सगळी व्यवस्था अगदी जिथल्या तिथं व्यवस्थितपणे चालू आहे. आता सप्ताह आता एवढ्या पंढरीची वारी झाल्यानंतर 20 तारखेला ध्वजारोहणचं आपण नियोजन केलेलं आहे. आता येणारी 20 तारीख ध्वजारोहणचं भव्य असं नियोजन आहे. बाकीचा जो विषय राहिलेला आहे वरंगणी पण म्हणजे सप्तकृषीतले जे गावं आहे ते अगदी व्यवस्थित वरंगणी जमा करतायत. 2-2.5 कोटीपर्यंत जो खर्च आहे तो लागणार असा अपेक्षित आहे. आणि
कृषी प्रदर्शन आणि अन्नदानाचा जो महत्त्वाचा विषय आहे, मागच्या वेळेला जी सप्ताहामधला अमृत ज्याला म्हणतो आपण, ती आमटी बनवण्याचं काम ज्या आचार्यांनी केलं होतं, तर या वेळेला नेमकं कशा पद्धतीचं ते नियोजन आखण्यात आलं आहे आमटीसाठीचं आणि कृषी प्रदर्शनाचं? कारण भाकरी येतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण हे दोन विषय खूप महत्त्वाचे.
नाही, आपले जे आचार्य आमटी बनवणारे ते आचार्य आपले पहिले मागच्या वर्षी जे आहे तेच ठेवलेले आहे. लोकांचा आपण नुसतं आचार्याकडे जबाबदारी नसते, लोकांचा आपण अंदाज घेतो, क्वालिटी कोणी चांगली दिली. त्यामुळं आता ह्या वर्षी त्यांनी सांगितलं बा मागच्या वर्षी लोक बोलले की चांगले आचारी, मग या वर्षी तेच आचारी ठेवले. आणि आपलं जे कृषी प्रदर्शनाचा विषय तो ह्या वर्षी आपण असं नियोजन केलं की आतापर्यंत सद्गुरू श्री गंगागिरी महाराज जे संस्थान आहे ते आध्यात्मिक काम करत असतं, पण एक सामाजिक काम म्हणून आपण संस्थांनीच सगळं नियोजन केलेलं आहे कृषी प्रदर्शनचं. म्हणून यावर्षी कृषी प्रदर्शनचं सुद्धा अगदी भव्य आहे. आणि कृषी प्रदर्शनमध्ये जो येणारा वर्ग आहे तो सर्वसामान्य शेतकरी, त्या खास शेतकऱ्याकरता आपण कृषी प्रदर्शन करतोय. आणि आता नवीन नवीन काय टेक्निक आपल्याला राबवता येईल त्या कृषी प्रदर्शनामध्ये आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय.
किती तारखेला हा सप्ताह सुरू होणार आहे? ध्वजारोहणाचा कसा विषय असणार आहे आणि ध्वजारोहणानंतर किती तारखेला त्याचा प्रारंभ होणार आहे आणि सांगता किती तारखेला होणार आहे? एकंदरीत काय नियोजन आहे, काय काय सांगा?
ह्या सप्ताहाचं सुरुवात होणार आहे यावर्षी 30 जुलैला, 30 जुलै ते 6 ऑगस्ट. नाही तर दरवर्षी आपला सप्ताह ऑगस्टमध्ये असतो, पण आपला द्वादशीला काला आला पाहिजे म्हणून यावर्षी आपण 30 जुलैला सप्ताह सुरुवात होती आणि 6 ऑगस्टला काला होतो.
हो हो ध्वजपूजनचं काही नियोजन ठरलंय का?
ध्वजाचं नियोजन आहे 20 जुलैला, 20 जुलैला सकाळी 11 वाजता. आणि आमच्या डोक्यात एक संभाजीनगरचे पालकमंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि दोन्ही तालुक्याचे आमदार आणि अनेक साधू संत आणि आमच्या वारकरी संप्रदायातले सर्व वारकरी या 20 तारखेला उपस्थित राहील आम्ही अशी अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, भव्यदिव्य होत असलेला या सप्ताहाचं ध्वजपूजन होणार आहे तारीख 20 जुलै रोजी आणि सप्ताहाची प्रारंभ होणार आहेत 30 जुलै ते 6 ऑगस्ट पर्यंत हा सप्ताह सुरू असणार आहे. भव्यदिव्य होणार या सप्ताहाचं प्रत्येक अपडेट तुम्हाला बिंदासच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. सप्ताहाच्या माध्यमात आपण आतापर्यंत अनुभवलेली कुठली महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला आवडली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. यासोबतच या ठिकाणी होत असलेल्या सप्ताहाबद्दल, गोदावरी तीरावर होत असलेल्या या सप्ताहाबद्दल आपल्याला नेमकं कुठलं अपडेट जास्त आवडेल बघायला ते सुद्धा कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरिमाऊली.